नागपूरचं सावजी ह्याचा मी खूप मोठा फॅन आहे. पाटोडी करी आम्हाला दिलेली आहे सावजी मसाल्यातली आणि ते बघूनच त्याचा वास मला, त्याचा सुगंध मला असा तोंडाला माझ्या पाणी सुट. मला ही भाजी.
पाटोळी करी. सो नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर. भूक लागली या सेगमेंटमध्ये आज आपल्या बरोबर आहे आदिनाथ कोठारे, जो सुपर क्यूट आहे. त्याचे वडील शक्तिमानपेक्षा काही कमी नाही आहेत, कारण की सिनेसृष्टीला ते शक्तिमान आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे.
<laughs>
आणि तू सुपर डॅडा तर आहेच. सो या सगळ्या गोष्टी आहेत आणि आज आपण आलेलो आहोत सावजी या रेस्टॉरंटमध्ये. आणि भूक लागली आहे तुला?
प्रचंड म्हणजे तोंडाला पाणी सुटलं आता. ही प्लेट तू समोर ठेवली आहेस आणि मला तू सांगितलंस की बोलू थांब, खाऊ नकोस, आपल्याला आधी बोलायचं आहे, त्याच्यामुळे मला खूप त्रास होतोय.
बरं, त्या त्रासाच्या व्यतिरिक्त अजून एक खूप मोठा त्रास त्याला मी दिलाय की हे शूट मी चक्क गुरुवारी करते.
Thank you Pooja. मी म्हणजे हाडाचा मांसाहारी आहे <laughs> लिटरली म्हणजे, आणि मटण सावजी खायला मी कुठेही जाऊ शकतो या जगात. आणि मी ह्या जागेबद्दल मी खूप ऐकून आहे, ऑरेंज सिटीबद्दल, जे आपल्या झूमध्ये आहे, आणि मला अनेक दिवसांपासून इथे यायचं होतं. आणि जेव्हा मला कळलं की हिने आज आपला इथे बेत मांडलेला आहे, नेमका गुरुवार तू निवडलायस,
ठीक आहे ना, काय आपण कॅमेरा ऑफ करून नॉनव्हेज खाऊ शकतो, कोण नाही बघत.
मस्त. पण तरी पण मी असं ऐकलं की इकडचं व्हेजही खूप सुंदर असतं आणि त्यांनी आम्हाला सावजी त्याच ज्या ग्रेव्हीत मटण शिजतं त्याच ग्रेव्हीत त्यांनी आम्हाला पाटोडी करी आम्हाला दिलेली आहे सावजी मसाल्यातली, आणि ते बघूनच त्याचा वास मला, त्याचा सुगंध मला असा तोंडाला माझ्या पाणी सुटलं आता, असह्य झालंय.
बरं, आपण सिनेमाबद्दल गप्पा मारूया.
हो.
ते थांब, जेवणाचं आपण नंतर बोलूया.
<laughs>
सिनेमाबद्दल सांगशील मला, कसं आहे सिनेमा?
तर शक्तिमान आमचा हा सिनेमा थिएटरमध्ये रिलीज झालेला आहे, त्याला उद्दंड प्रतिसाद मिळतोय, लोकांचं, प्रेक्षकांचं प्रेम मिळत आहे आणि ह्याच्यासारखं सुख नाही वेगळं.
क्या बात. बरं, त्याच्यामध्ये वडील आणि म्हणजे लहान मुलगी आणि हे नातं सगळं दाखवलं, लहान मुलगा असतो.
लहान मुलगा असतो.
पण आम्ही ट्रेलर जो पाहिलाय तो अफलातून ट्रेलर आहे. म्हणजे ट्रेलरमध्ये खूप छान एक मेसेज देण्यात आलेला आहे. बरं, मी याला बोलण्यामध्ये एवढं गुंग करणार आहे ना की मी याला जेवायला चान्स म्हणजे फक्त म्हणजे म्हणतात ना की अरे यार तू गप ना, आता बस ना, असं तर बोललं पाहिजे.
<laughs> तडपवणार आहेस तुम्हाला, बरं. हां, पण शक्तिमान खूपच गोड सिनेमा आहे, खूपच खरा सिनेमा आहे.
येस.
त्याचा लेखक, दिग्दर्शक, निर्माता प्रकाश कुंटे. हा सिनेमा म्हणजे प्रकाशची खासियत, प्रकाशच्या आधीचे सिनेमे म्हणजे कॉफी आणि बरंच काही, मग सायकल, हम्पी आणि आता शक्तिमान. प्रकाशची खासियत अशी आहे की प्रकाश अशा गोष्टी सांगतो जे त्यांनी स्वतःच्या आयुष्यात अनुभवलेल्या असतात आणि त्याच्या प्रत्येक गोष्ट म्हणजे कॉफीची असो किंवा सायकल असो किंवा शक्तिमान असो, शक्तिमानची जी गोष्ट आहे, तुम्ही ट्रेलर बघितलाच असाल, काही लोकांनी सिनेमाही बघितला असाल, पण ट्रेलरमधून तुम्हाला एक कळेल की ह्या गोष्टीमध्ये एक बाप, त्याचा 4 वर्षाचा मुलगा आणि त्याची आई, ह्या कुटुंबाची ती गोड गोष्ट आहे. प्रत्येक लहान मूल आपल्या आईवडिलांकडे एक ते शक्तिमान आहेत असंच बघत असतं. जसं मी माझ्या आईवडिलांकडे बघायचो तसे जिजा माझ्याकडे बघते आणि आपल्यालाही एक आईवडील म्हणून भारी वाटतं जेव्हा आपल्याकडे आपलं मूल शक्तिमान, आपण सुपर हिरो आहोत असं आपल्याकडे बघतं आणि त्या अपेक्षा ठेवतं आणि आपल्यालाही कुठेतरी असं वाटतं की आपण खरंच त्यांच्या अपेक्षा पूर्ण कराव्या किंवा त्यांच्या नजरेत आपण सुपर हिरोच राहावं. अर्थात ते जेव्हा वयात येतात तेव्हा ते पूर्ण होत नाहीत.
सगळ्या
<laughs> तर
मुलाच.
माझं जे कॅरेक्टर आहे सिद्धार्थ आणि त्याचा मुलगा ईशान आणि त्याची आई सीमा, जे कॅरेक्टर स्पृहा जोशींनी साकारलं आहे. ईशानचं कॅरेक्टर ईशान कुंटे, प्रकाश कुंटेचा मुलगा.
येस.
तर आमचं हे कुटुंब असतं आणि त्यात ईशान जो माझा मुलगा असतो तो सुपर हिरोचा खूप वेडा असतो आणि मी त्याला सुपर हिरोच्या गोष्टी सांगत असतो. मी त्याला खरा सुपर हिरो कोण असतो आपल्या आयुष्यात हे सांगायचा प्रयत्न करत असतो त्या गोष्टींमधून. म्हणजे जो निरपेक्षपणे स्वतःच्या ताकदीचा दुसऱ्यांच्या भल्यासाठी उपयोग करतो तो खरा सुपर हिरो.
बरोबर.
तर अशा उदाहरणाची मी त्याला गोष्ट सांगत असतो आणि तेव्हा तो मला विचारतो की बाबा तू होऊ शकतो सुपर हिरो, कारण त्याचीही इच्छा असते माझे वडील पण सुपर हिरो व्हावे. तर ती मी त्या क्षणी माझं पात्र जे ते फार रिॲक्ट करत नाही, मी रिॲक्ट करत नाही आणि कुठेतरी ती एक गोष्ट माझ्या मनात राहून जाते की माझ्या मुलाच्या नजरेत मी सुपर हिरो झालो पाहिजे. कारण तुम्हाला विचारतो तू होऊ शकतोस का सुपर हिरो, म्हणजे अजूनही मी त्याच्यासाठी सुपर हिरो नाही आहे, पण त्याची इच्छा आहे की मी सुपर हिरो व्हावं आणि ते कुठे त्याच्या मनात बसून राहतं. मग एक दिवस त्याच्या ऑफिसमध्ये असा एक प्रसंग घडतो की त्याच्या कानावर येतं की त्याच्या ऑफिसमधला एक प्यून आहे, जे कॅरेक्टर प्रियदर्शन जाधव या कलाकारांनी साकारले. खूप सुंदर काम केलं आहे दर्शन. तर दर्शन तो जो प्यून असतो त्याची मुलगी खूप आजारी असते आणि ती काही दिवसात मरणार असते, कारण तिच्या हार्टचा एक तिला खूप रेअर आजार झालेला असतो.
हा.
हार्ट ट्रान्सप्लांटची तिला गरज असते आणि त्यासाठी त्याला खूप सारा पैसा लागणार असतो.
बरं, तू आता ऑलमोस्ट सगळी पिक्चरची स्टोरी सांगतोच आहे.
नाही नाही, सांगत नाही मी, थांब ना. तर खूप ते हार्ट ट्रान्सप्लांट करायची गरज असते आणि त्याला खूप सारा पैसा लागणार असतो. अर्थात त्या गरीबाला बिचारा ते परवडणार नसतं. आणि तो ठरवतो, त्याला तो ट्रिगर सापडतो आणि तो ठरवतो की मी ह्या मुलीला मदत करणार.
ओके.
जसं त्याच्या मुलाला सांगत असतो की जो स्वतःच्या ताकदीचा दुसऱ्यांच्या भल्यासाठी उपयोग करतो तो सुपर हिरो.
सांगा. सुपर हिरो
तर तो ठरवतो की मी ह्याला मदत करणार आणि तो ज्या थरापर्यंत जातो ती मदत करायला, त्या प्रयत्नांमुळे त्याच्या घरात एक वादळ येतं.
मदत करणार
जी बायको त्याला एका पॉईंटला सांगते की सुपर हिरोला बायको नसते, लक्षात ठेव. आणि काय होतं पुढे, म्हणजे तो त्याच्या मुलाच्या नजरेत सुपर हिरो होतो की नाही होत, ती मुलगी वाचते की नाही वाचत, ही गोष्ट आहे या सिनेमा शक्तिमानची.
होतो का? क्या बात आहे. बरं, तूही आत्तापर्यंत म्हणजे सिनेसृष्टीच्या शक्तिमान.
बरं, मी आता सुरू करणार आहे. आता शक्तिमानला खूप भूक लागली आहे आणि आता शक्तिमान सुरू करणार आहे.
नाही, ऐक ना, ऐक ना. पण ऐक ना, मी काहीतरी म्हणत होते.
चांग भलं.
त्याने चालू केलेलं.
<laughs>
बरं, खरं तर मराठी सिनेसृष्टीच्या शक्तिमान आमच्या सगळ्यांसाठी तुझे वडील आहेत. त्यांनी स्टार्ट केलेलं आहे, त्याला थांबवलेलं नाहीये जराही माझं वाक्य कम्प्लीट होईपर्यंत. काही इच्छा आहे बोलायची?
येस, आहे आहे, बोल ना.
सिनेमाचे म्युझिक डायरेक्टरची कोणाची नावं नाही घेतली. बघितलं, असं एक कलाकार जेवण समोर आलं की विसरलं सगळ्यांची नावं. Composer, lyrics writer.
आधी पेट पूजा, मग दुसरी. <laughs>
ताव मारू शकतो बिंदासपणे. मला सांग, तुला बोल, तुला घरात म्हणजे आपण लहानपणी काही ना काहीतरी नावाने हाक मारतो, हा खादाडच आहे, हा भुक्कडच आहे, किंवा आत्ताची म्हणजे फूडीच आहे.
पण हां, बोल ना, बोल ना.
तुला काय तुझ्या घरातले स्पेशली
नाही, आम्ही सगळेच फूडी आहोत घरात.
सगळे एकदम
त्यामुळे मला नावानेच हाक मारतात मला.
कोठाऱ्यांच्या घरची मेजवानी ती एक वेगळी, तो एक वेगळा एपिसोड होईल माझा, राईट?
करेक्ट, अगदीच अगदीच.
तो मी आवर्जून एकदा करीन.
पण मी खूप शौकीन आहे खाण्याचा, आम्ही सगळेच घरी. आणि त्यामुळे मी अर्थात कलाकार असल्यामुळे आम्हाला एक ती आपण नशिबान असतो, आपल्याला खूप ट्रॅव्हल करायला मिळतं आणि त्या प्रवासात आपल्याला वेगवेगळ्या शहरात, वेगवेगळ्या गावातली एक खासियत आपल्याला चाखायला मिळतो आणि ते मला खूप आवडतं.
डेफिनेटली.
म्हणजे जिथे कुठे मी जातो तिकडचं मी लोकल, तिकडचं कुठलं रेस्टॉरंट आहे तिकडे जाऊन किंवा खानावळ आहे तिकडे जाऊन मी तिकडची चव चाखतो, चव घेतो.
घेतोच घेतो.
आणि नागपूरचं सावजी ह्याचा मी खूप मोठा फॅन आहे, काळ्या मसाल्याचा.
चला.
म्हणजे इनफॅक्ट आम्ही जेव्हा हे नाटक करत होतो ऑल the best, तेव्हा आमचा मराठवाड्याचा दौरा झाला, विदर्भाचा दौरा होता आमचा. आणि तेव्हा एका गव्हर्मेंट गेस्ट हाऊसमध्ये आम्ही राहिलेलो आणि तिकडे पहिल्यांदा मी आयुष्यात सावजी हा प्रकार चाखला.
सावजी
आणि तिकडच्या त्या लोकल शेफनी ते प्रिपेअर केलं होतं, गावठी चिकन त्यांनी वापरलेली त्यासाठी. पण तो काळा मसाला म्हणजे डोळ्यातून, सावजीची खासियत अशी आहे की डोळ्यातून पाणी येत असतं, घाम सुटलेला असतो, तरी पण तुम्ही थांबू नाही शकत.
थांबू नाही शकत. तुम्ही खात राहता, कंटिन्यू खाता.
<laughs>
जेवढंही तिखट लागलं तरी तुम्ही खात राहता. पण मी ह्याला थांबवण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यावर खूप साऱ्या गप्पा मारण्याचा प्रयत्न करणार आहे.
प्लीज प्लीज प्रयत्न कर, शक्तिमानला तू थांबू नाही शकत.
हा थांबतो का मला बघायचा आहे. <laughs> पण खरंच जो सिनेमामधला शक्तिमान आहे तो थांबू नये आणि असा प्रत्येक शक्तिमान कधी ना कधीतरी कुठे ना कुठे देवाच्या रूपात प्रत्येकाला भेटावा.
<laughs> ॲब्सोल्युटली. आणि तेच म्हणजे ह्या फिल्ममधून प्रकाश हेच सांगायचा प्रयत्न करतोय. मी जसं म्हणालो की हा सिनेमा, ही जी गोष्ट आहे शक्तिमानची, ती प्रकाशनी स्वतःच्या आयुष्यात अनुभवली आहे. म्हणजे काही वर्षांपूर्वी माइंड ब्लोईंग टेस्ट, जसं मी म्हणालो की प्रकाश कुंटे असा एक स्टोरी टेलर आहे जो स्वतःच्या अनुभवातून गोष्टी सांगतो. तर हे जे माझं कॅरेक्टर आहे सिद्धार्थचं, ते खरं तर प्रकाश आहे. काही वर्षांपूर्वी प्रकाशच्या आयुष्यात असाच एक प्रसंग घडला होता, जेव्हा त्याचा एक मित्र आहे जो सोशल वर्क करतो, त्यांनी त्याला मेसेज SMS केला होता. आपल्याला खूप सारे SMS येत असतात ना की कॅन्सर पेशंटसाठी पैसे डोनेट करा, त्याला एक मेसेज आला होता आणि त्यांनी तो इग्नोर केला काही कारणांमुळे. आणि काही दिवसानंतर त्याच्याकडे एक काहीतरी सायनिंग अमाऊंट आली का पैसे आले, आणि त्याला अचानक आठवले की अरे आपल्या मित्रांनी काही पैसे मागितलेले का पेशंटसाठी. तर त्यांनी त्याला कॉन्टॅक्ट केला की अरे तू मला त्या मागच्या महिन्यात फोन केला होता, मेसेज केला होतास. तर तो बोलला की अरे प्रकाश, तो मुलगा गेला. त्याला ती गोष्ट इतकी लागली, त्याला इतका गिल्ट आला आणि तो गिल्ट त्याच्या आत राहिला तसाच, आणि त्यातून ही गोष्ट त्यांनी लिहिली शक्तिमान या सिनेमाची.
बरं, या तुझ्या सिनेमावरून मला एक गोष्ट माझ्या आयुष्यात झालेली मला शेअर करावीशी वाटते.
तुझी शक्तिमान मुवमेंट काय सांग बरं.
सो माझा बेसिकली 2009ला ट्रेन ॲक्सिडेंट झाला
हां, बापरे, बरं,
आणि मी ॲज अ ग्राउंड स्टाफ GVKला काम करत होते.
ओके,
सो इंटरनॅशनल एअरपोर्टवर काम करायची. सो ते नाईट शिफ्ट आणि मी आवर्जून नाईट शिफ्ट का घेतलेली होती त्या काळात, कारण गणपती 10 दिवसांचे माझ्या घरी असतो.
हां, बरोबर,
सो मी म्हटलं की नाही, मी 10 दिवस मला एन्जॉय करायचं.
हां
सो घरात तेव्हा NDVR जेव्हा नवीन गाडी आली होती, सो आमच्या घरात गणपतीला आवर्जून एक नवीन गाडी येतेच येते.
हां हां,
सो त्या दिवशी, त्या वर्षी NDBR आलेली आणि त्याची जस्ट पूजा करून झाली होती. बोरिवलीला वजिरा नाका तिकडे जाऊन पूजा वगैरे झाली.
हां.
सॉरी, घरात पूजा केली आणि घरचे गेले तिकडे आणि मी निघाली. सो त्या दिवशी मोस्टली पिकअप अँड ड्रॉप असतो.
हं.
सो मी त्यांना सांगितलं की मला पिकअप नको, मी येते थोडा वेळ, मी डायरेक्ट येईल स्वतःहून.
हां.
सो मी डायरेक्ट गेली आणि मी अख्खा दिवस झोपली नाही, because joint family असल्यामुळे घरात एक हॅपीली वातावरण आणि गणपती येते. सो घरातलं ते वातावरण असल्यामुळे मी दिवसभर झोपली नाही, नाईट शिफ्ट करून ऑलरेडी आलेली. हे सगळं झालं. सो आता उतरायचं आहे म्हणून मी उभी राहिली आणि I fell down. ठीक आहे, माझ्या समोरून ट्रेन गेली आणि त्याच्या झटक्याने मी पडली खाली.
बापरे! आई गं! बापरे!
बरं, पडली आणि माझ्याकडे मी ना स्कूल बॅगसारखी बॅग असते ना, तशी मी बॅग कॅरी करते.
हां, हां.
त्यात युनिफॉर्म, मेकअप किट, शूज सगळं त्या बॅगेत असायचं. तर वन साईड बॅग मी नव्हती, मी स्कूल बॅगसारखी ती. तर त्या बॅगेमुळे माझं डोकं कव्हर झालं, पण माझे दोन्ही थाईसमध्ये रॉड होते.
वाचलं.
माझा नी ब्रेक झाला, लेफ्ट नीच्या खाली प्लेट.
आई गं!
आणि I don't know कोण तो शक्तिमान आला जो मला रात्रीच्या 9 वाजता कूपर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला.
बापरे!
आणि माझ्याकडे 2 फोन होते, एक ऑफिसचा आणि एक घरचा. त्यामुळे दोन्ही फोन मी बॅगेत टाकले आणि पावसाचा सीझन होता, तर म्हटलं तेव्हा 6300 वॉट नोकियाचा फोन होता, तेव्हा मी बॅगेत ठेवलेला. म्हटलं चला आता उशीर पण झाला, पटकन वॉशरूमला पळायचं, चेंज करायचं, फटाफट मेकअप करायचं, निघायचं, आता बॅगेत टाकून घेऊ. बॅगेत टाकला आणि लकीली माझ्या ऑफिसमधले फोन, घरातले फोन, पोचलीस का वगैरे ते येतोच, रिंगिंग होत होते. सो लकीली त्या पोलीसवाल्यांनी सगळ्यांना सांगितलं की असं असं हिला कुपरमध्ये मी आणलं. सो माझ्या घरचे सगळे वजिराला होते आणि ते सगळे पोचले कूपर हॉस्पिटलमध्ये आणि मग मला नानावटीला घेऊन आले. आणि you can believe, सगळ्यांना असं वाटलं, ते एक वयात आलेली मुलगी असते ना, की आता ही लुळी पांगळी झाल्यावर पुढे काय होणार हिचं.
बापरे!
सो ते एक होतं. सो आणि त्या माणसाने काही नाही, त्या माणसाचं तसंच नावही नाही माहिती, तो माणूस कोण होता तेही नाही माहिती.
पण तो माणूस कोण होता?
बरं, अशाच मी चार चार अंगठी, रिंग, चैन वगैरे सगळं घातलं. त्या माणसाने सूट समज सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिल्या, सगळं मोबाईल वगैरे व्यवस्थित दिला. पण त्याने त्या माणसाचं नाव नाही माहिती, दुसऱ्या दिवशी त्याने येऊन इन्क्वायरी नाही केली, काही नाही, तो माणूस गायब.
शक्तिमानच होता तो.
I swear. आणि त्याच्यानंतर मला असं झालं की फ्री, तो कोण होता काय होता काही माहिती नाही. त्या माणसामुळे आज माझा जीव वाचलाय आणि आज व्यवस्थित धडधाकड आहे, काहीही न झालं, काहीही झालेलं नाही आहे, टचवूड. So that is my.
My God.
त्याच्यानंतर 2012ला ते रॉड वगैरे रिमूव्ह वगैरे केलं आणि सगळ्या गोष्टी.
बापरे!
निरपेक्षपणे स्वतःच्या ताकदीचा दुसऱ्यांच्या भल्यासाठी उपयोग करतो तो खरा सुपर हिरो, तो खरा शक्तिमान.
हा जे मुमेंट आठवला की
I can imagine, can imagine. बापरे,
तो डेंजर मुमेंट. त्याच्यानंतर घरच्या नोकरी विक्री बंद, आता काय नोकरी करायची नाही.
अरे बाबा. <laughs>
सो त्याच्यानंतर कट टू माझ्या घरच्या ऑफिसमध्ये मग टाइमपास, मग काय घर फॅमिली मधलं ऑफिस असलं की काय असतं, काही काम नाही करायचं, जायचं, बसायचं, पिझ्झा खायचा आणि यायचं.
करेक्ट.
तेव्हा फेसबुक होतं, फेसबुकवर टाइमपास करायचा आणि यायचं, बाकी काही काम नाही. सो I get bored, कारण की मी एक टाइमला ते प्रेशरमध्ये जेव्हा बॉसेसच्या अंडर आपण काम केलेलं असतं, त्याच्यानंतर आपण घरच्या ऑफिसमध्ये काम करतो, नथिंग. मला छप वैताग आला. मी म्हटलं ऐक नाही, मजा नाही येते.
<laughs>
सो then I big म्हणजे मी मीडिया फील्डमध्ये वळाली आणि मग मी हे start.
Very good
That was my journey आणि ते माझ्या आयुष्यातला एक शक्तिमान मुमेंट नाही, ती पूर्ण पिक्चर होता माझ्या लाईफमध्ये असं म्हणायला हरकत.
मुवमेंट होता खरंच. आणि त्यातून तू परत पुन्हा उभी राहिलीस, इथे तू शक्तिमान झालीस.
Yes, actually
<laughs> How nice.
तो डेंजर मुमेंट होता माझ्या आयुष्यातला.
खरंच म्हणजे आपण जेव्हा जेव्हा केव्हा आपण अशा धाडस करतो आपण आणि जेव्हा सगळ्या गोष्टी आपल्या विरोधात असतात, त्या सगळ्याच्या विरोधात जाऊन आपण जेव्हा जेव्हा काहीतरी अचीव करतो, स्वतःला सिद्ध करून दाखवतो.
काहीतरी करतो. आणि ते काय ना, घरात असं नोकरी वगैरे केली नाही असल्यामुळे तो घरात एक वेगळा रिस्पेक्ट मिळतो ना, तो एक वेगळा आहे. फॅमिलीमधले सगळ्यांचं बघण्याचा दृष्टिकोन हे तो एक म्हणजे असे कॉलर टाईट असते बस, काहीही असो, तो एक वेगळा असतो अनुभव आणि बाकी मग मजा असते, एक वेगळा एक्सपिरियन्स.
एक्झॅक्टली. <laughs> खरं आहे, अगदी खरं आहे. प्लीज तू सुरू कर आता, शक्तिमान सुरू करा.
सो आदिनाथसाठी आता मी शक्तिमान.
<laughs> कमाल आहे ही भाजी,
पातळी करू.
मस्त आहे जेवण.
बरं, गुलाबजाम. तू स्पृहाला काय नाव देशील मला तू बोलला नाहीयेस, चिकन या मटन? सावजीची मटन थाली.
अच्छा, डिशचं नाव द्यायचं आहे स्पृहाला.
हा, डिशचं नाव द्यायचं प्रत्येक कोणाला, प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये प्रत्येकाला. तुझ्या आता ताटात जे जे आहे ते.
स्पृहा आणि मला मग दोघांनाही मटण खूप आवडतं, तर मी सावजी नाव देईन.
मटनचं सावजीचा रस्सा स्पृहा आहे आणि चिकनचं सावजीचा रस्सा कोण आहे?
मी आहे. <laughs>
गुलाबजाम सर्व गोड कोण आहे बेस्ट?
ईशान कुंटे, प्रकाशचा मुलगा, ज्यांनी माझ्या मुलाची भूमिका साकारली आहे शक्तिमानमध्ये, तो आहेच गुलाबजामसारखा.
पापड कोण आहे?
प्रियदर्शन जाधव. पापड जसा कुरकुरीत असतो तसं त्याचा पण सेन्स ऑफ ह्युमर असा छान कुरकुरीत असतो.
त्याने ठरवलंय फिल्मचं प्रमोशन जोरात झालं पाहिजे, बाकी काही असो.
<laughs>
बरं, राईस जेवताना पाहिजेच पाहिजे.
प्रकाश कुंटे, आमचा दिग्दर्शक, कारण प्रकाश पाहिजे, हां, प्रकाश कुंटे पाहिजेच पाहिजे.
त्याच्याशिवाय फिल्मच बनणार, फिल्मच बनणार.